ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता एका कारणामुळे सायली कॉन्ट्रॅक्ट वाढवत सुभेदारांच्या घरी थांबणार असते, परंतु आता त्याच संधीचा फायदा घेऊन प्रिया आता गोरेबाईंना हाताशी घेत अर्जुनच्या ऑफिसमधून कॉन्ट्रॅक्ट पेपर मिळवणार असते व ते कॉन्ट्रॅक्ट पेपर आता पूर्णाईसमोर घेऊन येत सुभेदारांना मोठा धक्का देत प्रिया आता अर्जुनला मिळवण्यासाठी वेगळाच डाव खेळणार असते. तर चिडलेली पूर्णाजी आता अर्जुनचं थोबाडही फोडते आणि त्यानंतर ती सायलीला हाताला धरून घराच्या बाहेर हाकलून देणार असते. प्रियाने आता सायली आणि अर्जुनला कायमचं तोडण्यासाठी एक खूप मोठं कटकारस्थान रचलेलं असतं आणि त्यामध्ये गोरेबाईंची प्रियाला चांगलीच साथ मिळणार असते. तर आता प्रिया गोरेबाईंच्या मदतीने अर्जुनच्या ऑफिसमधून कॉन्ट्रॅक्ट पेपर कसे मिळवणार व ते सुभेदारांच्या घरात आणून तिथे मोठा तमाशा मांडत सायलीला सुभेदारांच्या घरातून हाकलून कसं देणार? तर सायली आता कोणत्या एका कारणासाठी कॉन्ट्रॅक्ट वाढवत सुभेदारांच्या घरात का राहणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता सुभेदारांनी अर्जुन आणि सायलीची ॲनिव्हर्सरी खूप जबरदस्त अशी छान साजरा केलेली असते. तर तिथे चैतन्यला अर्जुन सायलीचे खरं नातं काय आहे हे माहिती असल्यामुळे चैतन्य या सगळं समारंभात जास्त इन्व्हॉल्व झालेला नसतो. तर प्रताप, कल्पना, अश्विन, विमल यांनी आता जय्यत तयारी केलेली असते आणि अर्जुन सायलीला खूप मोठं असं छान सरप्राईज दिलेलं असतं. परंतु अर्जुन सायलीला सुद्धा त्यांचं खरं नातं काय आहे हे माहिती असल्यामुळे दोघेही फक्त आता घरच्यांच्या आनंदासाठी या समारंभात सहभागी झालेले असतात. तर तिथे आता सायलीला अर्जुनपासून आणि अर्जुनला सायलीपासून दूर जायचेच नसते, परंतु दोघेही आता मनावरती काळजावरती दगड ठेवून त्यांनी हा आता दूर होण्याचा खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. परंतु ज्यावेळी अर्जुन आणि सायली कोर्टात आता कॉन्ट्रॅक्ट पेपर सबमिट करण्यासाठी गेलेले असतात, त्याच वेळेस अर्जुन आणि सायलीच्या झालेल्या कॉन्ट्रॅक्टनुसार एका करारानुसार कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलेलं गेलेलं असतं की ज्या दिवशी मधुभाऊ जेलमधून सुटून बाहेर येतील त्याचवेळी अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट संपेल. परंतु एक वर्ष जरी झालं असलं तरीसुद्धा आता मधुभाऊंना अर्जुनने सोडवलेलं नसतं आणि त्याचमुळे सायलीला आता नाईलाजाने सुभेदारांच्या घरात आणि अर्जुनच्या आयुष्यात परत यावं लागणार असतं. कॉन्ट्रॅक्टने आता अर्जुन सायलीच्या डिवोर्सला नकार दिलेला असतो. तर त्याच एका घडलेल्या चमत्कारामुळे अर्जुन खूप खुश झालेला असतो, कारण सायली परत एकदा सुभेदारांच्या घरात आणि अर्जुनच्या आयुष्यात परत आलेली असते. तर इकडे आता सायली तिने खूप विचार केलेला असतो आणि आता सायलीकडे दुसरा पर्यायही नसतो. त्यामुळे सायली अर्जुनच्या घरी म्हणजे सुभेदारांच्या घरी राहण्यासाठी तयार झालेली असते. तर जेव्हा सायली झोपी जाते तेव्हा अर्जुन खूप खुश असतो आणि सायलीला म्हणत असतो की मिसेस सायली, तुम्ही या घरात परत आला आहात ना, माझ्या आयुष्यात परत आला आहात ना, म्हणून मी खूप खुश आहे. परंतु माझ्या मनातील हे प्रेम तुमच्यासमोर कसं व्यक्त करू हे मला अजूनही समजत नाहीये. तुमच्या मनात नक्की काय चाललं आहे हे मला चांगलंच समजलं आहे आणि काही जरी झालं तरी तुम्हाला माझ्यासोबत कधीही राहायचं नाही हे मला चांगलंच समजलं आहे. तर आता सायलीच्या बाबतीत अर्जुनचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. तर दुसऱ्या दिवशी अर्जुनला आता ऑफिसला जायला खूप उशीर झालेला असतो. तर तोपर्यंत आता गोरेबाईंना संधी साधलेली असते आणि गोरेबाई प्रियाला फोन करून सांगतात की प्रिया मॅडम, मी तुमचं काम करायला निघाले आहे. अर्जुन सर आता खूप उशीर झाला आहे तरीही ऑफिसमध्ये अजूनही आलेले नाही आहेत, तेव्हा माझ्याकडे चांगली संधी आहे. आता अर्जुन सरांची खूप सगळी केबिन सर्व काही फाईल चाळून बघितले आहेत, परंतु तिथे कॉन्ट्रॅक्ट पेपर मला कुठेही भेटले नाहीत. परंतु अर्जुन सरांचं पर्सनल ड्रॉवर अजूनही बाकी आहे. तेव्हा प्रिया गोरेबाईंना सांगते की गोरेबाई, तुम्हाला दुप्पट काय मी तिप्पट पैसे द्यायला सुद्धा तयार आहे, परंतु काहीही करून ती फाईल माझ्या हाती सोपवा. तर आता प्रियाला दिलेल्या वचनानुसार गोरेबाई जेव्हा अर्जुनचं ड्रॉवर चेक करतात आणि त्यामध्ये गोरेबाईंना अर्जुन आणि सायलीच्या झालेल्या कॉन्ट्रॅक्टची फाईल सापडते आणि तेव्हा गोरेबाई आता तिप्पट पैसे मिळणार म्हणून खूप खुश झालेले असतात. परंतु गोरेबाईंना पैशाच्या लालचेपुढे एक गोष्ट विसरलेले असतात की या प्रकरणामध्ये प्रियाऐवजी त्या चांगल्याच अडकू शकतात, कारण ऑलरेडी अर्जुनला एक वेगळाच संशय त्यांच्यावरती असतो आणि त्यातूनही ऑफिसमध्ये CCTV फुटेजमध्ये गोरीबाई सापडू शकतात ही गोष्टही त्या विसरून गेलेल्या असतात. तर गोरेबाईने आता ते पेपर मिळवलेले असतात. तर त्यानंतर गोरेबाई प्रियाला फोन करून ही आनंदाची बातमी देतात. तेव्हा प्रिया खूप खुश झालेली असते. तर ठरल्यानुसार आता गोरेबाईंच्या हातून फाईल घेण्यासाठी प्रियाने पाठवलेला एक माणूस आलेला असतो. तर तो आता गोरेबाईंच्या हाती प्रियाने दिलेले ते पैसे सोपवतो आणि त्यानंतर त्यांच्या हातून ती कॉन्ट्रॅक्टची फाईल घेऊन जातो. तर प्रिया आता खूप खुश झालेली असते आणि प्रिया साक्षीला फोन करते आणि सांगते की साक्षी, अगं तू म्हणाली होती ती गोष्ट अगदी खरी निघाली. तुला माहिती आहे का, गोरेबाईंनी आपली जबाबदारी पार पाडली आहे. म्हणजे मी त्यांना कॉन्ट्रॅक्ट फाईल मिळवायला सांगितली होती आणि त्यांनी ती मिळवली आहे. तेव्हा आता साक्षीसुद्धा खूप खुश होते आणि ती म्हणते की शाबास प्रिया, आता अर्जुनला एक्सपोज करण्यासाठी तुझ्या हाती पुराव्याचा खूप मोठा पत्ता लागला आहे. आता हा पत्ता नेमका सुभेदारांच्या घरात जाऊन कोणासमोर उलगडायचा आणि त्यानंतर सुभेदारांच्या घरात मोठा तमाशा मांडून अर्जुनला कसं खचवायचं हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा आता प्रिया म्हणते की हो साक्षी, आता तू बघतच राहा, माझं अर्जुनशी लग्न करण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण होणार आणि तुझं मधुभाऊंच्या केसमधून बाहेर पडण्याचं स्वप्नसुद्धा असंच चुटकीसरशी पूर्ण होईल.
तर आता प्रिया सुभेदारांच्या घरी गेलेली असते तेव्हा कल्पना जेव्हा प्रियाला पाहते तेव्हा कल्पनाला प्रिया तिथे आलेली अजिबात आवडलेलंच नसतं. तर प्रिया आता रागाने सायलीकडे पाहायला लागते. तर त्यानंतर कल्पना डायरेक्ट प्रियाला म्हणते की अगं तन्वी, तू पूर्णाईंना भेटायला आली असशील ना, पूर्णाई तर त्यांच्या रूममध्ये आहेत, जा तिथं जाऊन भेट. तर आता मनात प्रिया म्हणते की तुला तुझ्या खऱ्या नसलेल्या सुनेचं खूप कौतुक वाटतं ना, परंतु आता माझ्या हाती एक असा पुरावा आहे की तू एका मिनिटात या सायलीला घराच्या बाहेर हाकलून देईल किंवा ही म्हातारी जेव्हा देईल ना तेव्हा तुला तिथे काहीही करता येणार नाही. आता बघ, थोड्याच वेळाने मी असा धमाका करणार आहे तुमच्या घरात की तू तिथे आता चांगलीच तोंडावर पडणार आहे, कारण तुझ्या या खोट्या सुनेचं तुला खूप जास्त कौतुक आहे ना. तर त्यानंतर आता प्रिया, हो मामी, मी पूर्णाईलाच भेटायला आले असं सांगून पूर्णाजीकडे जाते. तर प्रिया जेव्हा पूर्णाजीकडे गेलेली असते तेव्हा पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, मला तुला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते, हे बघ तन्वी, माझा तुझ्यावरती खूप विश्वास आहे आणि त्यातून मागच्या वेळेस तू जे काही केलं होतंस ना त्यामुळे मला तुझा खूप राग आला होता. सतत तुम्ही मला त्या सायली आणि अर्जुन ह्या दोघांबद्दल काहीतरी चुकीची माहिती देता आणि त्यानंतर मला तोंडघशी पाडता. जर आता तू काही सांगायला आली असशील अर्जुनबद्दल तर ते तुझ्याच जवळ ठेव. तेव्हा आता प्रिया म्हणते, अगं पूर्णाची ऐक ना, तर माझ्याकडे खूप मोठी आणि महत्त्वाची माहिती आहे. मी तुला म्हणाले होते ना की चैतन्य आपल्याशी खोटं बोलतोय, अर्जुन आणि सायली या दोघांचं नातं खरं नाहीच आहे, अगं त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे. तेव्हा आता पूर्णाजी चिडते आणि म्हणायला लागते, तन्वी तुझं परत सुरू झालं का? तेव्हा अस्मिता पूर्णाईला म्हणते, अगं पूर्णाजी, एवढं तन्वी जीव तोडून सांगते आहे तर ऐक ना, मला वाटतं की कदाचित तिच्या हाती काहीतरी पुरावा लागला असेल, त्याशिवाय तन्वी आपल्या घरी येणारच नाही. तेव्हा प्रिया म्हणते, अस्मिता बरोबर बोलते आहे. आणि प्रिया आता स्वतःच्या पर्समधली कॉन्ट्रॅक्टची फाईल काढते आणि पूर्णाईला दाखवत म्हणते की हे बघ पूर्णाची, अर्जुन आणि सायली या दोघांमध्ये कॉन्ट्रॅक्ट झालं होतं आणि हे कॉन्ट्रॅक्टचे पेपर आहेत, ते मी आता कसे तरी करून प्रयत्नाने मिळवले आहेत, कारण ना अर्जुन सायली तुझी जी फसवणूक करतायत ना ते मला अजिबात आवडत नव्हतं आणि मी म्हणूनच धडपड करून हे फोटो हे पुरावे मिळवलेले आहेत. जेव्हा आता पूर्णाची ते कॉन्ट्रॅक्ट पेपर पाहते तेव्हा तिला मोठा धक्काच बसतो आणि प्रिया खरं बोलत होती याच्यावरतीही विश्वास बसतो. तर पूर्णाजी म्हणते, म्हणजे अर्जुनने एवढा मोठा धोका दिला आम्हाला, परंतु का, कशासाठी? तेव्हा अस्मिता म्हणते, कशासाठी म्हणजे अगं त्या सायलीसाठीच दिला असणार आहे. ती कोण कुठली आश्रमात राहणारी ती मुलगी, तिच्या आईवडिलाचा ठाव ठिकाणा नाही आणि ती मुलीनेच त्या सायलीनेच आपल्या अर्जुनला जाळ्यात अडकवलं असणार आहे. मी तुला आधीही सांगत होते ना की तन्वी आणि मी खरं बोलत आहोत, परंतु आमच्याकडे ना पुरावेच नव्हते म्हणून आम्ही इतके दिवस गप्प होतो. तर पूर्णाजी म्हणते की अगं तन्वी, परंतु मला एक कळत नाही, चैतन्य खोटं का बोलला असेल? तेव्हा अस्मिता म्हणते की चैतन्य अर्जुनचा किती जीवलग मित्र आहे माहिती आहे ना? अर्जुन चुकीचं जरी वागला तरी चैतन्य त्याचीच साथ देणार आहे पूर्णाजी, हे तुला चांगलंच माहिती आहे. तर पूर्णाजीला आता अस्मिता भडकवत म्हणते, म्हणजे पूर्णाजी तू त्या दिवशी सायलीला शपथ घ्यायला सांगितली होती की अर्जुनवर तिचं खरं प्रेम आहे का, त्यांचं लग्न खरं आहे का? तेव्हा सायलीने तर मोठ्या तोऱ्याने शपथ घेतली होती. म्हणजे पूर्णाजी तिने आपली फसवणूक केली, तिने देवीसमोर खोटी शपथ घेतली. मला वाटतं की ती मुलगी ना असं एक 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 करत आपलं अख्खं घर लुबाडून घेऊन जाईल, तुला आता काहीतरी करावं लागेल असं म्हणत आता पूर्णाजीला अस्मिता आणि प्रिया दोघीही भडकवत असतात. तर आता पूर्णाजी तिथे खूप भडकलेली असते आणि ती म्हणते की आता ती मुलगी या घरात राहणार नाही आणि अर्जुनला मी अशी काही शिक्षा देईन की तो आयुष्यभर विसरणार नाही. तन्वी तू चल माझ्यासोबत, आता काय सोक्षमोक्ष तो लावेलच मी. आणि त्यानंतर ती प्रियाला सांगते की तन्वी आता हे जे काही घडतं आहे ना, मला वाटतं की ती देवी आईचीच इच्छा असावी, कारण माझ्या प्रतिमेला दिलेले वचन माझ्याकडून तुटलं असं मला वाटत होतं आणि माझा जीव तुझ्यासाठी तिळ तिळ तुटत होता, परंतु देवी आईने आपल्याला खूप मोठा संकेत दिला आहे. माझ्या तन्वीचं लग्न माझ्या अर्जुनसोबत होणार आणि मी दिलेलं प्रतिमेला वचन ते कधीच तुटणार नाही असं आता पूर्णाई ठामपणाने सांगत खूप खुश होते. तर इकडे आता प्रियाच्या मनात अर्जुन आणि तिच्या लग्नाचे सनई चौघडे वाजायला लागलेले असतात आणि प्रिया दिवसाच आता अर्जुनसोबत लग्न करून सुभेदारांची सून होण्याची स्वप्न पाहत असते. तर आता प्रियाने फोडलेल्या पूर्णाईसमोर या धमाक्याने चिडलेली पूर्णाजी आता अर्जुन आणि सायलीचं खरं नातं काय आहे हे सर्वांसमोर आणत अर्जुनला तर शिक्षा देणारच असते, परंतु आता तिथे चिडलेली पूर्णाजी सायलीला सुद्धा घराच्या बाहेर हाकलून देते. तर अर्जुन आता सायलीवर त्याचं जीवापाड प्रेम असल्याचं सांगत अर्जुन सायलीला परत कसं मिळवणार आणि अर्जुन सायलीला परत लग्न करून आता सुभेदारांच्या घरात कसं आणणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.